नमस्कार. काल विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये खरं म्हणजे महायुतीचं सरकार आहे, तीन पक्षाचं सरकार आहे आणि काल अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर फार उत्सुकता होती, पण मी सातारा परिसरात फिरल्यानंतर या अर्थसंकल्पामुळे एक शोककळा पसरल्याचं मला दिसून आलेलं आहे. आणि याबाबत आपल्या शिवसेना जिल्हाप्रमुख आदरणीय मोहिते साहेब यांनी अर्थसंकल्पाबाबत माहिती देताना स्पष्टपणाने सांगितले की महायुतीचा हा निरोप समारंभामध्ये जसं एक आपण भावनिक होतो आणि डोळ्यात अश्रू निर्माण होतात, तशा पद्धतीनं हा अर्थसंकल्प हे लाडकी बहीण की ज्या लाडक्या बहिणीच्या विरोधात स्वतःच्या पत्नीला उभं करून ज्यांनी महाराष्ट्रात हसं करून घेतलं, त्यांनी अर्थसंकल्पामध्ये जो शब्दप्रयोग वापरला त्याबाबत आपल्याला एक धाडसी नेता, आक्रमक नेता आणि सर्वसामान्य माणसाचं लढणारे मोहिते साहेब, जरा तुम्हीच माहिती द्या.
सांगितलं की अजितदादांनी लाडकी बहिणा, मुख्यमंत्र्यांची लाडली बहिणा नावाची योजना सुरू केलेली आहे. अरे जे अजितदादा स्वतःच्या बहिणीच्या विरोधात आपल्या बायकोला उभी करून त्या बहिणीला पाडायसाठी जीवाचा आटापिटा करतात, त्यांच्याकडून असल्या योजना येणं म्हणजे निव्वळ हास्यास्पद आहे, निव्वळ हास्यास्पद आहे. हा अर्थसंकल्प गरिबांच्या जखमेवरती मीठ चोळणारा अर्थसंकल्प आहे, याच्यापेक्षा काही नाही. जाता जाता फक्त निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं घोषणांचा पाऊस पडलेला आहे आणि निव्वळ लोकांना गंडवण्याचा हा धंदा आहे महायुतीचा, परंतु निवडणुकीमध्ये हे सक्सेस होणार नाही. जो निकाल लोकसभेला महायुतीच्या विरोधात लागला तसाच निकाल येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा नक्की लागणार.